Vaijapur शहरातील भूमिगत नाल्यांची कामे संथगतीने सुरू असून याबाबत नगरपालिकेने संबंधित ठेकेदाराला नोटीस देखील बजावली आहे. मात्र या नाल्यांच्या प्रलंबित कामामुळे अनेक मंजूर रस्त्यांची कामेही रखडली आहे. यातच फुलाडी रोडवरील श्रमिकनगर कॉलनीमधील रस्त्यांची अत्यंत दयनीय अशी अवस्था झाली आहे. या परिसरात मोकळ्या असलेल्या प्लॉटिंगवर रस्ते झाले आहे, मात्र घरे बांधलेल्या श्रमिकनगरमध्ये एकही रस्ता नाहीये. येथील वृद्ध नागरिकांना व विद्यार्थ्यांना कसरत करत चिखल तुडवत जावे लागते. या रस्त्यांवर गाड्या घालणे म्हणजे चिखलात घसरगुंडी खेळण्यासारखेच आहे. येथील नागरिकांनी गेल्या चार वर्षापासून रस्ते करा अशी मागणी सातत्याने अनेकदा केली, मात्र प्रशासनाने याकडे नेहमीच दुर्लक्ष दिले. मात्र याच परिसरात पुढे प्लॉटिंग झाली तेव्हा तात्काळ या ठिकाणी सिमेंट रोड तयार करण्यात आला, तोही पुढे प्लॉटिंगपर्यंत गेला. ही प्लॉटिंग कुठल्या राजकीय पुढाऱ्याची आहे का, ज्यामुळे लगेच या ठिकाणी रोड झाला आणि आम्ही अजूनही चिखलात जगतोय, असा प्रश्न येथील नागरिकांनी उपस्थित केला आहे.
आमचे रस्ते चांगले नाही, हे रस्ते सगळे ग- गटरी होऊ राहिली, याला नाल्या चांगल्या नाही, रस्ते चांगले नाही, पोराची जाय यायची फजिती आहे.
नाल्या काढायला कोणी येत नाही.
नाल्या काढायला
किती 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 वर्षापासून तुम्ही रस्त्याची मागणी करताय?
आम्ही चार वर्ष फोन करतो.
पाच पाच सहा वर्षापासून रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आपल्याला.
खूप चिखल आहे रस्त्याने, जाता नाही येत, येता नाही येत. आम्हाला रस्ते नाही, नाले नाही. आम्ही दोन तीन वेळेस गेलो पण आमचं काही काम झालंच नाही.
काढायला पण नाही, जे आहे ते जुन्या तर नवीन तर चालूच नाही केलं अजून, ते पण काही बाकी आहे.
आता काय मागणी तुमची नगरपालिकेकडे?
आमच्याकडे मागणी आहे, रस्ते आणि नाल्या पाहिजे.
आम्हाला नाली पाहिजे, रोड पाहिजे.
ज्या नाल्या चालू ते पण नाही काढायले तीन महिन्यापासून.
आम्हाला रोड नाही, रोड पाहिजे, नाल्या पाहिजे.
घरापर्यंत गाडी पण नाही येत.
कचरा गाडीवाला येत होता, तो येत नाही आता.
कचरा आम्ही सगळा
कचरा गाडी येत नाही तीन दोन महिन्यापासून.
आणि रोड केला ह्यो रोड पण आहे ना,
तर दोन महिन्यापासून आला नाही.
रोड केला ह्यो समोरचा फक्त मेन रोड.
कचरावाला आला ना, बाय कचरा घेऊन असतो गाडी किती रोडवर.
नाही पण येतच नाही, डास चव राहिले माणसं पोरं.
वयस्कर बायका आहे, लहान मुलं आहे, जाण्या येण्याची खूप अडचण होते.
या डासामुळेच पोरं बेमार होऊ राहिले.
आणि आता ही केव्हापर्यंत अडचण सहन करायची? आता ही ब- म्हातारी माणसं झालेले, लहान मुलं मोठे झाले तरी ही प्रकारची जी अडचण आहे ती काही सॉल्व्ह होत नाही.
शाळेत दररोज सोडायची पण पोराची किती अडचण आहे. सकाळी शाळेत
रोजच बाहेर निघणे, घराच्या बाहेर निघावंच लागतं प्रत्येक गोष्टीला. घंटागाडी पण इथपर्यंत मेन रोडवरच राहते आणि पाणीचं रोजचं जार सुद्धा रोडवरच राहत उभा राहतो. पण ते बायकांना ते जार सुद्धा घरापर्यंत जायचं म्हटलं तर खाली पडन काय, घ- घसरण का, हा ही भीती असते.
एक तर नळाचं पाणी चांगलं येत नाही, जारची गाडी
त्यामुळे ही आमचा जो प्रश्न आहे तो मेन पटकन त्यांनी सॉल्व्ह करावा अशी आमची मागणी.
सर, शहरातील श्रमिकनगर परिसरातील रस्त्यांची काही नागरिकांची अडचणी आहेत. गेल्या तीन ते चार वर्षापासून त्यांचे रस्ते प्रलंबित आहे अशी त्यांची तक्रार आहे. कधीपर्यंत रस्ते पूर्ण होतील, काय माहिती आहे?
Vaijapur शहरामध्ये भुयारी गटार योजना टप्पा दोन ही सदरील भागामध्ये चालू आहे. तरी भुयारी गटार योजनेचं काम पूर्ण झाल्यानंतर आपण त्वरित रोड रिस्टोरेशनचे कामं घेत असतो. त्या अंतर्गत इतर योजनेअंतर्गत फेज टूचे रस्ते मंजूर आहेत आणि पावसाळा असल्यामुळे थोडंसं काम थांबलेलं आहे. एखाद्या महिन्यामध्ये या श्रमिकनगर भागातील किंवा फेज टूमध्ये जे काही भाग आहे या सर्व भागातील रस्त्यांचं काम करण्यात येणार आहे.
सर, शहरातील श्रमिकनगर परिसरातील रस्त्यांची काही नागरिकांची अडचणी आहेत.
तर या सप्ताहाच्या अनुषंगाने संपूर्ण जरूळ गाव हे भक्तिमय झाले असून आता या सप्ताहाच्या तयारीत जोरात लागले आहे.
गेल्या तीन ते चार वर्षापासून त्यांचे रस्ते प्रलंबित आहे अशी त्यांची तक्रार आहे.
तर जास्तीत जास्त भाविकांनी या
कधीपर्यंत रस्ते पूर्ण होतील, काय माहिती आहे?
Vaijapur शहरामध्ये भुयारी गटार योजना टप्पा.
सप्ताहाला उपस्थित राहावे असे आवाहन सप्ताह कमिटीकडून करण्यात आले आहे.